चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा महाविकास आघाडीच्या उमेदवार श्रीमती प्रतिभा सुरेश धानोरकर यांनी शेवटचे अर्ज दाखल करण्याचे शेवटचे दिवशी चंद्रपूर शहरात भव्य शक्तिप्रदर्शन करीत महाविकास आघाडीची ताकद दाखवून दिली. महाविकास आघाडीच्या उमेदवार श्रीमती प्रतिभा धानोरकर यांनी 26 मार्चला आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता. 27 मार्चला त्यांनी चंद्रपूर शहरात भव्य दिव्य अशी महारॅली चंद्रपूर शहरातून काढली. या महारॅलीत हजारो महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आणि सामान्य जनता सहभागी झाली होती. कोहिनूर ग्राउंडजवळून या रॅलीला सुरुवात करण्यात आली. गिरनार चौक, गांधी चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक तसेच शहरातील मुख्य चौक फिरत न्यू इंग्लिश शाळेचे मैदान, वरोरा नाका, चंद्रपूर येथे रॅलीचा समारोप करून येथे निर्धार सभा आयोजित करण्यात आली होती. येथे महाविकास आघाडीत सहभागी घटक पक्षांच्या नेत्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या रॅलीची सर्वत्र चर्चा सुरू आहे.
हो, सिग्नल कडा दोन झाडं आहे लंबेवाले नारळासारखे. येते मी उभा. काय कलरची टी शर्ट लावून आहो का? काय कलरची टी शर्ट लावून आहो?
कितना झाकोगे, कितना झाकोगे और कितना झाकोगे?
तुम्हारा काम ऐसा है, तुम हमारे पीछे
भैया, आप
हमारे तो मालूम है, मेरे शब्द अलग है।
देश की ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड, देश की ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड. इंडिया आघाडीचा, इंडिया आघाडीचा.
आज चंद्रपूर लोकसभा आर्णी चंद्रपूर आर्णी वणी लोकसभा मतदारसंघात प्रतिभाताई धानोरकर यांचं नामांकन दाखल होत आहे. प्रचंड असा माहोल आहे, जनतेमध्ये अतिशय उत्साह आहे. त्यामुळे प्रतिभाताई धानोरकर लाखोच्या वर निवडून येतील असा अंदाज आहे. सर्वसामान्य जनतावर सर्वसामान्य महिला वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित आहे. जनशक्ती विरुद्ध धनशक्ती. प्रतिभाताई धानोरकर यांनी जे काम केलं त्या कामाचं पूर्ण फळ त्यांना मिळालं आहे. गेल्या आमदार असताना प्रतिभाताई धानोरकर वरवा भद्रावती मतदारसंघात ज्यांनी काम केलं व संसदेत जे विषय लावून धरले व संसदेमध्ये कसं बोलायचं व आपले विषय कसे लावून धरायचे हे पूर्ण त्यांना हे कार्यशैली तसेच विषय लोकसभेमध्ये दिल्लीला सुद्धा लावून धरतील व सर्वसामान्य महिलांचे व सर्वसामान्य परिसरातील जनते समस्या सोडवतील असा आम्हाला विश्वास आहे. त्यामुळे प्रतिभा धानोरकर ही प्रचंड बहुमताने निवडून येईल असं सर्व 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 पूर्ण मतदारसंघाचं, लोकसभा मतदारसंघाचं सर्वसामान्य लोकांचं मत आहे. त्यामुळे विजय हा पक्का हे सर्वसामान्याचा चर्चेचा विषय बनला आहे.
आपण आलो ना.
देश का नेता कैसा हो? अरे गरीबों का नेता.
आज इथे हजारोच्या संख्येमध्ये प्रतिभाताई धानोरकर यांचा नामांकन भरण्यासाठी आपण चंद्रपूरमध्ये सगळे आले आहेत. आर्णीपासून तर वणी, वणी, झरी, मारेगाव आणि चंद्रपूर जिल्ह्यातले चारही विधानसभा मोठ्या संख्येत सामान्य शेतकरी शेतवर्ग इथे उपस्थित आहे आणि या मोठ्या संख्येमध्ये इथे आज आपण ताईंचं नामांकन भरलेलं आहे आणि मोठ्या बहुमताने आपल्याला ही सीट विजय मिळेल अशी आम्हाला 100% अपेक्षा आहे. आणि भविष्यात इथे ताई ज्याप्रमाणे बाळूभाऊने इथे या चंद्रपूर आर्णी लोकसभा क्षेत्राचं नेतृत्व केलं, तसंच प्रतिभाताई सुद्धा भविष्यात इथलं नेतृत्व करेल.
प्रतिभाताईचा नामांकन अर्ज दाखल केलेला आहे. मागच्या वेळेस जेव्हा बाळूभाऊचा नामांकन अर्ज दाखल केला त्यावेळेस जेवढी गर्दी बाळूभाऊच्या वेळेस होती त्याच्यापेक्षा कितीतरी पट दुप्पट गर्दी यावेळेस झाली आहे. याचा अर्थ असा की ताईचा विजय एकाहाती विजय आहे. स्त्री शक्ती हे आज दाखवून दिलेली आहे. आजचा हा जनसभा जेवढा मोठा आहे, ताईचा विजय हा नक्कीच होणार आणि त्यासाठी सर्व कार्यकर्ते विजयासाठी कटिबद्ध आहे. ताई भरपूर मताने लाखोच्या संख्येने निवडून येणार हे आज या जनाधारणात दाखवून दिलेलं आहे.
पहिला गड जिंकला, आता दुसरा गड आपल्याला जिंकायचा आहे. आणि नक्कीच उमेदवारी जेव्हा दिली तेव्हा थोडंसं टेन्शन आम्हालाही होतं. सुभाष भाऊ सतत माझ्यासोबत, अडबाले सर, आम्ही बंगल्यावरती थांबलो होतो. पण शेवटपर्यंत मला विश्वास होता की आदरणीय मॅडम आणि सोनियाजी कुठेही आपल्यासोबत दुजाभाव करणार नाही. जी काँग्रेसची परंपरा आहे की ज्या घरचा विद्यमान लोकप्रतिनिधी जातो त्याच घरात तिकीट दिल्या जाते. आणि मी सुरुवातीपासून सांगत होती की मला पक्षावरती विश्वास आहे, 100% तिकीट हे मला मिळालं पाहिजे. तरी पण अनेक घडामोडी या संघर्षाच्या काळात झाला, पण याही घडामोडीला पार जाऊन हा संघर्ष आम्ही कुठंतरी पूर्णत्वास नेला आणि एकदाची महाविकास आघाडीची तिकीट मला मिळाली. आणि हे तिकीट मिळत असताना आपण बघितलं असेल की ज्या पद्धतीनं माझे पती दिवंगत खासदार बाळूभाऊ धानोरकर यांच्यावरती या मतदारसंघाची सर्वस्वी जबाबदारी होती, तीच जबाबदारी त्यांचे अपूर्ण राहिलेले काम पूर्ण करण्याची जबाबदारी आपण माझ्या खांद्यावरती दिली आणि ती जबाबदारी त्याच विश्वासाने, त्याच जोमाने आणि त्याच सक्षमपणे मी पार पाडील एवढा विश्वास मी या ठिकाणी आपल्याला देते. हे करताना कालही सभा झाली, आजही आपण बघितलं असेल की मोठ्या संख्येनं जनसमुदाय या ठिकाणी होता. आम्हालाही अपेक्षा नव्हती की एवढी सुनामी या चंद्रपूर जिल्ह्यात आज होईल, पण अपेक्षापेक्षा जास्त लोक आजच्या या आपल्या रॅलीला होते. आणि हे करताना एवढी रॅली, एवढा जनसमुदाय पाहून मला वाटत नाही की समोरच्या उमेदवाराला आज रात्रभर झोप लागल, त्याला वारंवार इकडून तिकडे पलटा लागल की बाबा माझं काय होईल. कारण जेव्हा एखादा नवरदेव लग्नाला तयार नसते तरी जबरदस्तीनं बोल्यावर नेऊन ज्याला बाशिंग बांधून हार घालते, तशी परिस्थिती समोरच्या उमेदवाराची आहे. आणि अशा परिस्थितीत लग्न जबरदस्तीनं केलं म्हणजे काय परिस्थिती होती आपल्या सगळ्याला माहित आहे. तो संसार काही टिकत नाही, तो संसार अर्ध्यात मोडला जातो. अशाच पद्धतीची परिस्थिती आपल्या समोरच्या उमेदवाराची आहे. आणि हे करताना कालही सभा झाली, या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आले, प्रदेशाध्यक्ष भाजपाचे आले आणि उमेदवारी अर्ज आम्ही देखील भरायला कलेक्टर ऑफिसला गेलो होतो. सुभाष भाऊ होते, अडबाले सर नव्हते, सुभाष भाऊ, आम्ही, राजूभाऊ झोडे, सगळेजण आम्ही होतो. पण उमेदवाराच्या चेहऱ्यावरती आताच 12 वाजून होते आणि ते 12 वाजलेले पाहिल्याबरोबर मी सुभाष भाऊला म्हणलं की सुभाष भाऊ, विजय हा आपला नक्की पक्का आहे, कारण उमेदवाराच्या चेहऱ्यावर 12 आजच वाजून आहे. आणि कालच्या देखील सभेतले लोक आपण बघितले असेल आणि आजच्याही सभेतले लोक बघितले. कालच्या सभेत आलेले सगळे लोक हे मजूर वर्ग होता, त्यांना पैसा सभेत आलेले सगळे लोक हे मजूर वर्ग होता, त्यांना पैसे देऊन आणले, त्यांना काहीही घेणं देणं नव्हतं की उमेदवार कोण आहे. आणि त्या सभेतले अनेक लोकांना आम्हीही गाडीतून तिथूनच गेलो, आम्ही विचारलं की बाबा मत कोणाला देणार, ते तेच बोलले की पैसे मिळाले, दिवसभराची रोजी मिळाली म्हणून आलो, पण ताई आमच्या हक्काची आहे आणि मतदान हे ताईलाच करणार. त्याच्यामुळे मला कालच पूर्ण विश्वास होता की बऱ्यापैकी चांगले लोक आजच्या या सभेला येईल. हे करत असताना मी मनापासून पक्षश्रेष्ठीचं, आदरणीय आमच्या मॅडम असतील, राहुलजी असतील, खरगेजी असतील, सगळेच विरोधी पक्ष नेते विजूभाऊ असतील, आमचे जिल्हाध्यक्ष सुभाषभाऊ धोटे, मोघे साहेबांनी तर किंग मेकरची भूमिका आमच्या या सगळ्या सत्रात बजावली आणि मागच्या वेळेसही मोघे साहेब गंभीरपणे पाठीशी होते. आणि हे सगळं करताना सुभाष भाऊ शेवटपर्यंत मोठ्या वडिलासारखे, म्हणजे त्यांची मुलगी माझ्यापेक्षा मोठी आहे, मी एक वर्षानं तिच्यापेक्षा लहान आहो, पण तरी एका वडिलासारखे कंटिन्यू माझ्यासोबत राहिले आणि शेवटपर्यंत जितकेही फोन आले, जवळपास हजार हजार फोन मलाही रोजचे यायचे आणि ते तेच सांगायचे की तिकीट हे आमच्या प्रतिभालाच मिळणार आहे. त्याच्यामुळे.